3000.
देण्याचे?
देने 2500.
2500 में दे देंगे. हा.
1500.
1500 में. मित्रांनो, 2000 सांगायची किंमत आहे, दादाला 1500 पर्यंत अपेक्षा आहे बघा. 2000 रुपये कांतांना या ठिकाणी पीस पडलाय, म्हणजे व्यापाऱ्यांना त्यांना 6-7 हजार रुपये 100% सांगितले असतील. पिलू बघा, पिलू चांगला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण मालेगावच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. दादानी मालेगाव मार्केटमध्ये पाट विकायला आणले बघा. गावरान जाते मित्रांनो. एक 1.5 महिन्याच्या आसपासचे पाट दिसते मला. माल चांगला आहे, पिलू छान आहे बघा. एक नंबर पिलू आहे. काय किंमत सांगितली दादा?
2000 रुपये.
मागणी झाली का काही?
नहीं.
कितने अपेक्षा, कितना लास्ट कितने में देने वाले हो?
1500.
1500 में. मित्रांनो, 2000 सांगायची किंमत आहे, दादाला 1500 पर्यंत अपेक्षा आहे बघा. पिलू छान आहे या ठिकाणी. माल चांगला आणलाय आणि एक नंबर माल आहे. गावरान जातीमध्ये पाट आणले आणि माल चांगला आहे मित्रांनो. 2 महिन्याच्या आसपासचे पाट दिसते मला. पिलू चांगला आहे, पाण्याला एक माल आहे, लहानचा माल आहे. सांगायची किंमत काय?
3000.
मागणी झाली का आतापर्यंत?
नहीं.
का अपेक्षा तुम्हाला? शेवट कितीपर्यंत द्यायचे? शेवट कितीपर्यंत सोडायचे?
25.
2500 पर्यंत यायला पाहिजे भाऊ. तर मित्रांनो, 3000ची अपेक्षा, अजून मागणी नाही झाली ना, 2500 पर्यंतची इच्छा आहे बघा. पिलू चांगला आहे या ठिकाणी, माल छान आणलाय. bokdawala bhau हो हमेशा देखते ना. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये पिलू आलाय बघा. माल चांगला आहे. गावरान काठीवाडचं पिलू आहे मित्रांनो. लांब कानी बोकड आहे. एक नंबर माल आहे. काय किंमत सांगायची?
3000.
देण्याचे?
देने 2500.
2500 में दे देंगे. हा. तर मित्रांनो, 3 3.5 सांगायची किंमत आहे, 2500 मध्ये सोडून देणार आहे बघा. पिलू चांगला आहे, माल छान आहे. तर या ठिकाणी दादाने बघा कोकरू आणलेले आहे. 2 महिन्याच्या आसपासचं वय मित्रांनो. गावरान जाते, पिलू दिसायला चांगले आहे, पाळण्यालायक माल आहे. दुधावरचे कवळे कोकरू आहेत बघा. जोडीचे काय किंमत सांगितली दादा?
जोडीचे 7000.
मागणी झाली का आतापर्यंत?
हा.
किती झाली?
6000.
6000 रुपये. काय अपेक्षा तुम्हाला?
हा.
काय अपेक्षा? शेवट कितीपर्यंत द्यायचे?
7000.
7000 पर्यंत द्यायचे. तर मित्रांनो, 6000 मागणी झाली सांगताय दादांच्या जोडीची, पण दादांना 7000च्या अपेक्षा आहे. पिलू चांगलेत बघा, माल छान आहे. तर मित्रांनो, फुल फ्रेम मध्ये गावरान जाती शेळी आहे. 4 दाताला शेळी आहे. 2-2.5 महिन्याची, 3 महिन्यापर्यंत मला गाभण दिसतंय मित्रांनो. त्याच्याकडे फोन पिलू छान आहे. काय किंमत सांगितली तुम्ही?
13,000 रुपये दिली.
सांगितली किती होती तुम्ही?
मी 17,000 बोललो होतो, पण 13,000 दिली.
तर मित्रांनो, 17 सांगायची किंमत होती, दादांना 13,000ला देऊन दिली. शेळी चांगले आहे, माल चांगला आहे. कुठून येता तुम्ही?
नगर देवळा.
नगर देवळा. तर नगर देवळाचे दादा ते मालेगावला शेळी घ्यायला आलेत बघा. पिलू छान घेतला, एक नंबर माल घेतला दादाने. गावरान जातीमध्ये 2 दाताला बोकड आणि एक पाट आणली दादांनी. माल चांगला आहे बघा. क्वालिटी पिलू आहे.
गावरान वयात बोकड आहे मित्रांनो. माल एक नंबरचा माल आहे. जोडी खूप सुंदर आहे. पाट आणि बोकडाचं आहे. जोडीचे काय किंमत सांगितली?
18,000.
मागणी झाली का आतापर्यंत? कितना हुआ है मागणी? तर मित्रांनो, 18,000 रुपये किंमत सांगतायत ते बघा. पिलू छान आणले दादांनी, माल चांगला आहे. मित्रांनो, ओरिजिनल क्वालिटी मध्ये तोतापरी आली आहे. फुल फ्रेम शेळी आहे बघा. दात पूर्ण आहे शेळीचे. गाभण आहे मित्रांनो, एक 3.5-4 महिन्याच्या आसपासची लोडेड शेळी आहे. माल चांगला आहे, एक नंबर शेळी आहे. पिलू काय किंमत सांगायची दादा?
18,000.
18,000 रुपये. मागणी झाली का काही?
हा.
किती झाले?
16,000.
किती अपेक्षा, किती द्यायची आपल्याला?
17,000.
17,000 द्यायची. तर मित्रांनो, 18,000 रुपये चांगली किंमत चांगली आहे दादांनी. 16 पर्यंत मागणी झाली, 17,000च्या अपेक्षा दादांना. पिलू छान आहे बघा या ठिकाणी. माल चांगला आहे, एक नंबर माल आहे. तर बघा, दादांनी गावरान जातीमध्ये जोडी आणली. पाहायला माल चांगला आहे. आणि हा जो बोकड आहे मित्रांनो, चंद्रकोर उमटते डोक्यावर, आतापासून दिसतोय, पण जर मोठा झाला तर 100% चंद्रकोर येईल त्या डोक्यावर. माल बघा, क्वालिटी वन माल आहे. पिलं चांगले आणले. जोडीचे काय सांगितले तुम्ही?
7,000.
7,000. मागणी झाली का काय आतापर्यंत?
मागून राहिले.
किती झाली?
6,000.
काय अपेक्षा आहे तुम्हाला?
हा.
काय अपेक्षा आहे?
साडेसहा.
साडेसहा पर्यंत झाली पाहिजे बुवा. तर मित्रांनो, 7 सांगायची किंमत आहे. 5-5.5 मागणी झाली आहे दादांना. 6-6.5ची अपेक्षा आहे. पिलू चांगल्या नाहीत बघा, माल छान आहे. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो. शेळी आणि दोन बोकड आहेत, अदंत बोकड आहे. पाळण्याला एक माल आहे. पिलू चांगले आहेत बघा. क्वालिटी पण पिलू दिसत आहेत, एक नंबर वाढतील पिलू, अदंत आहेत अजून. माल चांगला आहे. जोडीची काय किंमत सांगतात बोकडांची?
अबे भाऊ, 25,000.
मागणी झाली का आतापर्यंत?
हा.
किती झाले?
23,000.
अपेक्षा काय तुम्हाला?
26,000.
तर मित्रांनो, 25 सांगायची किंमत आहे. 22-23 पर्यंत मागणी झाली सांगतायत आता ते. 24,000 पर्यंत झाला तर माल सोडून देणार आहेत. पिलू चांगलेच बघा, क्वालिटी वन माल होता. तर मित्रांनो, या ठिकाणी सोजत गावरांचं ब्रीड आलंय. चार दाताला बोकड सांगतायत आणि ते बुच्चा कानचा बोकड आहे. बोकड बघा, चांगला आहे, माल चांगला आहे, फुल गरम आहे. मस्ती करण्यासाठी एकदम तयार आहे. गुलाबी कातडी दिसते माल त्याची. एक नंबर पिलू आलाय बघा, पिलू छान आहे. क्या कीमत बोल रहे हो?
12,500.
मांगने हो कुछ? कितना मांगा है?
9,000 को.
कितने अपेक्षा कितने, कितना तक छोड़ना है, कितना तक छोड़ना है आखिरी में?
10,000 को.
10,000 में. मित्रांनो, 12,000 सांगायची किंमत आहे. 8 ते 9 हजार पर्यंत मागणी झालेली आहे. 10,000ची अपेक्षा आहे. पिलू चांगला आहे बघा, माल मस्त आणलाय. या ठिकाणी गावरान जातीमध्ये बोकड आहे मित्रांनो दोघे. एक 11 महिन्याच्या आसपास वय आहे, 10 ते 11 महिन्याच्या आसपास. जोडी चांगली आहे, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगितली जोडीची?
जोडी की 18,000.
18,000 सांगितले. तर 18,000 रुपये सांगितले जोडीचे. तुम्ही किती शोधा लावला का?
आम्ही म्हटलं 6,000.
6,000 रुपये कान?
एक हा.
हा ना, 6,000 रुपये कान ना. तर मित्रांनो, 12,000ला जोडी मागतायत दादांचे. 9,000 रुपये कान जोडीचे सांगतायत. 6,000 रुपये नगाचे मागणी झाली, म्हणजे 12,000 रुपये जोडी, 18,000 रुपये असं चालू आहे. शेवट किती जोडायचे तुम्हाला?
17,000.
17,000 पर्यंत. तर मित्रांनो, 18 सांगायची किंमत, दहा 17ची अपेक्षा आहे. 12 सुद्धा लागलाय. पिलू चांगलेच बघा, माल छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी त्या दादाचे बर्बरीमध्ये पिलू आले आहेत. एक 3 महिन्याच्या आसपासचे पिलं दिसत आहे मित्रांनो. 2.5-3 महिन्याच्या आसपासचा माल आहे. माल चांगला आहे बघा. छोट्या हाईट मध्ये माल येतो मित्रांनो. बारबारी क्वालिटी पण पिलं आणले आणि माल चांगला आहे. जोडीचे काय किंमत सांगतोय?
15,000.
15,000 रुपये. मागणी झाली का काय आतापर्यंत?
हाँ, मांगे ना.
किती मागितले?
12,000 के मांगे लो.
बरं, किती सोडायचे तुम्हाला?
अपना शेवट, मेरा शेवट 13,000 रुपये.
13,000ला सोडायचे बुवा. तर मित्रांनो, 15,000 सांगायची किंमत आहे. दादाला 13,000 पर्यंत पिलो सोडायचे. पिलो छान आहेत बघा. बरोबर आहे. पाट आहे मित्रांनो. ती पण पाट आहे का? दोघी पाट आहेत. पाट बोकड आहे. तर मित्रांनो, पाट बोकड अशा जोडीचा माल आहे. माल चांगला आहे बघा या ठिकाणी. पिलू छान आणले दादाने. तर मित्रांनो, या ठिकाणी क्वालिटी पण शेळी आली आहे बघा. एक नंबर शेळी आहे. दोन दाताला शेळी सांगतायत. आता लागलेली आहे शेळी सध्या. पिलू छान आहे. माल चांगला आहे मित्रांनो. दुधाला कास कसा आहे बघा. सेकंड जावप्याला गाभण आहे मित्रांनो. पहिल्यांदा पिलं दिले तिने. दुधाची पिशवी बघा त्याची. कास एक नंबर कास आहे. क्वालिटी वन पिलू आहे. काय किंमत सांगतायत?
14,000.
मागणी झाली काही? किती झाली?
मागणी झाली. 9.5ला मागली.
का अपेक्षा तुम्हाला? शेवट किती सोडायचे?
हा.
शेवट किती सोडणार आहेत?
12,000.
12,000 पर्यंत अपेक्षा आहे बुवा. मित्रांनो, 14 सांगायची किंमत आहे. 9, 9.5 ला मागणी झाली आहे. दादांना 12,000 पर्यंत अपेक्षा आहे. शेळी बघा, क्वालिटी पण माल आणला या ठिकाणी. पिलू छान आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी गावरान जातीमध्ये शेळी आलेली आहे. दोन दाताला माल आहे. पेचाना घ्या. दोन दाताला माल आहे. पाठ बोकड आहे मित्रांनो त्याच्या खाली. माल चांगला आहे बघा. 18,000 रुपये सांगायची किंमत आहे. 10,000 मागणी लागली या ठिकाणी. 15,000 म्हणतोय दादा. शेवटचे 15,000 पर्यंत सोडू बुवा. पाहू आपण शोधा कुठं पर्यंत होतो शेळीचा. किती म्हणतो शेवट तो?
13.5.
13.5. तर मित्रांनो, 13,500ला मागितले त्यांनी. 15,000 सांगितले दादांनी. शेळीची कास बीस बघा. पिलं चांगले, दूध पाजलेत आता एवढ्यात. माल चांगला आहे बघा. पिलू छान आणले या ठिकाणी. या ठिकाणी दोन दोन दाताला शेळ्या आहेत. दोघं लोडेड आहेत. माल बघा, गावरान जातीमध्ये माल आहे. एक फुल पिंक आहे मित्रांनो बघा. असा माल बघा, एक नंबर माल आहे. सोजत क्रॉसची दिसते ती मला. दोघी लोडेड आहे. दादांनी खरेदी केलंय. तुम्हाला सांगायची किंमत का होती व्यापाऱ्याची?
25,000.
जोडीचे?
हो.
आणि तुम्ही कितीला घेतली जोडी?
मी 18,000.
18,000 पायाला घेतले घरी.
हो, पाय.
मित्रांनो, 25,000 रुपये जोडी म्हणजे 12,000 रुपये कान सांगायचे होते. 12, 12,500. दादांनी 18,000ला जोडी, 9,000 रुपये कान शेळी घेतली. पिलू बघा, पिलू छान आहे. मालेगाव मार्केटमधून माल खरेदी केलाय सगळा. दोघंही गाभण आहे. माझ्या अंदाजे मित्रांनो, एक 3 महिन्याच्या आसपासच्या दोघं शेळ्या 100% गाभण आहेत बघा. अंगावरच दिसतंय त्यांच्या. छान पिलू घेतलं त्या ठिकाणी.
तर मित्रांनो, वायगावचे दादा ते त्यांनी जोडी घेतली आणि एक गावरांचं पिलू घेतलं. जे जोडी घेतलं मित्रांनो, शिरोई गावरांचं मिक्सचर आहे ते. पिलं चांगले आहेत बघा, पिलू छान आहे या ठिकाणी. उभं करा 2 मिनिट त्यांना. एक मित्रांनो, जे शिरोईचं मिक्सचर घेतलंय त्यांनी, माझ्या अंदाजे ते 5 महिन्याच्या आसपासचे बोकड आहे मित्रांनो, सगळे 4 ते 5 महिन्याच्या आसपासचा माल आहे. माल चांगला आहे बघा. बरं, ही जोडी कितीला घेतली तुम्ही?
हे 13,500.
13.5ला. सांगायची किंमत का होती व्यापाऱ्याची?
नाही नाही, 13 13.
13,000ला. आणि व्यापाऱ्याने काय सांगितली होती?
त्यांनी सांगितलं होतं 14.
14,000 रुपये. आणि जे सिंगल पिलू घेतलंय ते कितीला घेतलंय?
ते 6.5.
6,500ला. त्याची काय किंमत सांगितली होती?
त्यांनी 7.
7. मित्रांनो, 13 आणि 6,000ला पिलू घेतलंय. सांगायची किंमत होती 14.5 15 आणि 7.5 8 अशी सांगायची किंमत होती. पिलू बघा, क्वालिटी पण पिलू घेतलेलं आहे, माल चांगला घेतला आहे आणि पायाला माल घेतला या ठिकाणी. तर मित्रांनो, तोतापरी सोजत तोतापरी क्रॉस असं मिक्सचर आहे मित्रांनो. व्हाईट आईज मध्ये शेळी, शेळीची कास बघा, यूज कास आहे. 4 सड आहेत मित्रांनो त्या शेळीला, तीन सडांची शेळी आहे मित्रांनो बघा, ओरिजिनल 3 सड आहेत. हे बघा मित्रांनो, हे 1 2 आणि 3 सडांची शेळी आणि तिच्या खाली पिलू मित्रांनो, पाट दिसतंय मला, ते पाट आहे. काय किंमत सांगायची?
इसी 35,000.
हा, 35,000. तर मित्रांनो 35,000 रुपये सांगायची. शेळी चांगली क्वालिटी पण शेळी बघा, लांब सडक शेळी, एक नंबर माल आहे. खरेदी करायला ते कमी जास्त होऊन जाईल.
Mobile number 84 59 66 12 15.
हा, का सो मालेगाव से नाम क्या है?
मालेगाव. मालेगाव अब्दुल्ला.
अब्दुल्ला. अगर अगले हफ्ते मिलेगी अगर, बरोबर.
अगले हफ्ते मिलेंगे.
तर मित्रांनो, मालेगावचे दादा ते आहेत, त्यांच्या वडिलांचा नंबर त्यांनी दिला आहे. जर तुम्हाला घरी जाऊन शेळी पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करा, 100% शेळी पाहायला भेटेल, नाही तर पुढच्या शुक्रवारी सुद्धा शेळी पाहायला भेटेल. माल चांगला बघा या ठिकाणी. तर या ठिकाणी 12 महिन्याच्या आसपासचे 2 बोकड आले मित्रांनो आणि 6 महिन्याचे, 6 ते 8 महिन्याच्या आसपासचा लहान माल आलाय मालेगाव मार्केटला. बघा माल बघा, गावरान जातीमध्ये माल आहे, माल चांगला आला आणि एक नंबर माल आहे मित्रांनो. तर दादांचा माल आहे बघा. जो माल तुम्ही आणलेला आहे हा किती वयाचा माल आहे साधारण?
हा, या 3-3 4-4 महिने आहेत.
3-3 4-4 महिन्याचे. जे 2 मोठे बोकड दाखवले आपण ते किती महिन्याचे येतील?
ते एक एक वर्षाचे असते.
बरं, जो हा लहान माल तुम्ही दाखवतायत याची काय नगाने किंमत सांगतायत?
5,000 रुपये.
5,000 रुपये कानाने. आणि त्या मोठ्या मालाची काय सांगतायत?
6,000 रुपये.
बरं, जर कोणी लॉट मध्ये हा माल खरेदी केला लहान माल तर काय कान लावणार तुम्ही?
5,000.
5,000. तुम्ही कुठून येत दादा?
गाळणं
गाळण्याचे आहेत. काय मालेगाव मार्केटला येतात का?
कायम.
बरं, व्यापारीत का तुम्ही?
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
मग तुम्हाला असगर आली.
Mobile number.
9834951661.
जर समजा कोणाला माल लागला तर तुम्ही माल मागवून देणार का?
हो.
तर मित्रांनो, गाळण्याचे दादा ते म्हणजे मालेगाव मध्ये गाळण आहे मित्रांनो, कायम मालेगाव मार्केटला येतात, गावरांमध्ये काम करतात दादा ते. चांगल्या क्वालिटीचा माल आणलाय दादांनी बघा या ठिकाणी, माल खूप सुंदर आहे.
कवळी शेळी. हा, तर मित्रांनो या ठिकाणी दोन दाताला एक शेळी आली. दोन दात म्हणजे 14 महिन्याचा आसपासचा माल आहे मित्रांनो. आणि 6 दाताला शेळी म्हणजे एक 18 महिन्याच्या आसपासचा माल आहे. पिलू बघा, पिलू चांगले आहेत. ही एक पहिल्या वेताला गाभण दिसते मला आणि ती सेकंड टाइम प्रेग्नेंट दिसते. पिलू छान आहे, एक नंबर माल आहे मित्रांनो. शेळीची कास दाखवतो तुम्हाला. कास बघा शेळीची. गावरान जातीमध्ये माल आहे, एकदम चोपाडा माल आहे. काय किंमत सांगितली जोडीची?
40.
मागणी झाली काही?
नाही बा अजून काय.
अजून मागणी झालेली नाही.
हो.
बरं, अपेक्षा किती तुम्हाला?
आम्हाला अपक्ष काय 39 असं.
39 म्हणजे तुम्हाला सदोष झाडू 39 आले तर सोडून देणार आहे.
हो.
कुठून आहे तुम्ही?
जळगाव.
जळगावचा आहे तू प्रॉपर.
हो.
तर मित्रांनो जळगावचा दादांत आहे. माल बघा, 20,000 रुपये नगाची चांगली किंमत सांगून दिली मित्रांनो. 18-19 हजार रुपये कानाला तर माल सोडून देणार आहे. पाळण्याला एक माल आहे. ह्यूज शेळी आहे. दोन दोन पिलांना डोळे झाकून जन्म टाकणारे शेळी मित्रांनो. शेळी बघा, अंग काठी शेळीचे एक नंबर माल आहे. शेतकरी आहे का तू स्वतः? तर मित्रांनो घरच्या शेळ्यात दादाचा माल चांगला आहे घरच्या शेळ्यात. बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
अनिकेत अभिमान मोरे.
हा.
9921741423.
तर मित्रांनो जळगावचा आहे दादा, जळगावचा. समजा मालेगाव मार्केटला आज जर नाही विकल्या गेल्या तर जळगाव, एरंडोल, पारोळा या तिघी मार्केटमध्ये तुम्हाला शेळ्या पाहायला मिळतील. शेळ्या एक नंबर आणल्या दाणे बघा, माल छान आहे. तर या ठिकाणी नगर जवळचे दादा ते 4-5 शेळ्या त्यांनी विकायला आणल्या आहेत. सगळ्या लोडेड शेळ्या मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आहे. माल बघा किती सुंदर आहे. क्वालिटी वन माल पाहायला मिळतो या ठिकाणी. एक नंबर पिल आणले दादाने. कास बघा शेळीचे, कास बघा, ह्यूज कास आहे एकदम. हे बघा शेळीचे कास बघा, तुम्हाला कास दाखवतो मी. एक नंबर कास आहे. क्वालिटी वन माल आणला दादांनी. पिलू छान आहेत बघा. काय किंमत सांगितली याची?
कोणतीची? तिचेवाले 17,000.
17,000 रुपये सांगायची किंमत आहे. आणि या जोडीची काय सांगितले?
जोडीचे 36,000.
36,000 रुपये. तर मित्रांनो 18,000 रुपये कानाचे सांगितले दादांनी याचे. आणि या बाजूच्या शेळ्या 17-17 हजार रुपये सांगतायत दादा ते. बरं, काय लावणार तुम्ही? रिझनेबल
रिजनेबलच सांगतोय मी.
रिझनेबल सांगताय. जोडी काय आलं कोणी कमी जास्त होईल का?
हे जोडीचे सांगितले ना 34,000 सांगितले मी.
हा, तर मित्रांनो बघा 100% बार्गेनिंग पाहायला मिळणार आहे. माल चांगला आहे बघा. दादा ते घ्यायला आले, कुठले जा तुम्ही?
चिचो.
बरं, काय मागताय शेळीचे तुम्ही?
12,000.
12,000 रुपये. तर 12,000 पर्यंत दादांनी मागितली शेळी. शेवट किती द्यायची तुम्हाला?
सांगितले ना 16.5 तिच्यावाले.
16.5.
तिच्यावाले.
16.5.
हां.
तर 16.5 पर्यंत अपेक्षा आहे बघा. 12,000 मागणी लागले. पिलू चांगला आहे बघा. म्हणजे एक 15,000च्या आसपास शेळी सोडून देतील दादा ते. क्वालिटी वन माल या ठिकाणी.
गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, एक 11-12 महिन्याच्या आसपासचा माल आहे आणि शोधा सुद्धा चालू आहे या ठिकाणी. पिलू चांगले आहेत बघा, माल चांगला आणला आहे. काय किंमत सांगली तुम्ही सुरुवातीला?
24,000.
जोडीची
हा.
24,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. किती शोधा लावला दादा?
हा,
काय शोधा लावला?
17,000.
17,000. तर मित्रांनो 24 सांगायची किंमत आहे, दादांनी 17,000 मागितलाय माल. भाऊ माल कुठं जातोय शोधा चालू आहे या ठिकाणी.
क्या करू? कितने बोल यार
मेरे बकरे देखो तुम, बकरे देखो, वजन पाव छोड़ के बकरे
20,500 ला सांगितले दादांनी, 17,000 मागणी चालू आहे या ठिकाणी.
25 के डाल देना.
हमारे पांच लोग आ रहे बड़े बड़े न्यूज लेके, बकरे कैसे हमारे?
बरोबर.
ये
बकरे बहुत भारी है,
बकरे एक नंबर है.
जोर में बोला रे, सुना ना, जोर में बोला.
36 के अंदर कुछ भी बोला.
पानी उसको भी नुकसान आ गया हो, बोलो फोन पे.
कितना मंगा आखरी में?
18,000.
किती अपेक्षा किती तुम्हाला शेवट?
20,000.
20,000. तर मित्रांनो 18,000 पर्यंत मागणी लावली दादांनी, 20,000च्या अपेक्षा.
पानी उसको भी घाटा है, बोलता बोलता.
बघा पिलू छान या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये 6 महिन्यापासून 8 महिन्यापर्यंतच्या पाठा आणल्या दादांनी. माल चांगला आणला या ठिकाणी, पाहण्यालायक माल आहे बघा, पिलू छान आहेत, क्वालिटी वन पिलं आहेत, एक नंबर माल आहे.
पाट किती दे रहा?
5,000 की.
अरे दे रहा कितने की बोल लाइन से?
5,000 रुपये कानाचे सांगितले.
2.75 की दे.
2,7500 रुपये मागणी झाली मित्रांनो.
4.75.
4.75 बोलला दादा,
पाट कैसी खूबसूरत पाट है ना, एक नंबर है पाट.
4.75 बोललाय दादा, 2.75 मागणी झाली मित्रांनो. पिलू छान आहेत बघा, पाहण्यालायक माल आणला या ठिकाणी, माल छान आहे.
बोल बोल उसके बोल का
तुम बोलो ना, हिसाब में बोलो.
3,000.
3,000 सांगितले दादाने,
ये कितने दे रहा आखिर?
तुमको बोलो ना मैंने 4.75.
अरे दे रहा कितने की बोल रहा थे वो?
तुम बोलो ना, हिसाब में बोलो ना तुम.
दे 3.25 की दे दे. फिर कितने दे रहे?
3.25 मागणी झाली, 4.5 सांगणार आहे दादा, शेवट 4.5ला द्यायचे असं.
खेलते नहीं बैठने का.
3.25. बोला दे रहा 3.5 की दे रहा क्या?
3.5 पर्यंत मागून घेतले त्यांनी. दादाने माल सोडलेला नाही. पिलू छान आहेत बघा या ठिकाणी.
पैसे है, पैसे पैसे मत दिखाओ तुम है तो पैसे पैसा काय करायचं बाबा? पैसा है ना खूबसूरती देखो ना, पैसे जान दो, पैसे देखो ना, ये मुस्का मुंह कितनी लंबी है।
लंबी जाती है ना, पैसा पैसा मत दिखा, तुम सिर्फ बोलो वैसे 4.5।
कितने दे रहा फिर आखिरी? बोला तूने दे रहा कितने की?
नहीं, 4.5 की पक्के 4.5 आएंगे तो दूंगा, नहीं तो नहीं दूंगा.
कसम खा के आए थे तूने.
घर पे लेके जाऊंगा ना, 4 दिन थोड़ा भेज.
तर 4.5 पर्यंत दादांनी सांगितले त्या शेळीची किंमत.
याचे काय सांग?
3.5 मागणी झाली, दादाने सोडलेलं नाही. माल चांगला आहे.
4.5.
4,500 रुपये कांद्याचे सांगताय सर्वांचे.
पाटे का बोकुड पाटे का सगळे पाच तो 4.5.
तोंडाची कोणी किंमत देईन का तुमच्या?
हो हाँ,
तोंडाची किंमत नाही देते. असं थोडं आहे, थोडं थोडं फार कमी अधिक तर करावंच लागतो ना.
5,000. नहीं,
व्यवहार आहे त्याच्यात काय.
कितने दे रहा फिर आखिरी?
4.5 पक्के उसके.
अरे दे रहा कितने की तो बोले, बोल दिया बोल दिया करते बैठेगा, बोल बोल दो भाई.
हिसाब हिसाब से बोलेंगे तो पैसा के वो
हाँ
हिसाब से बोला ना, जैसा पालो.
तुम ले रे बाबा, दो ले रहे एक.
हाँ, फिर बोला ना, ये एक लेना मांगा मैंने उसके पास.
एक घेऊन राहिले.
चल मैं एक ले लूंगा, हिसाब से बोला तो.
चल बोल
मग एक लेवलो का?
वो एक ले लेगा, बोल.
बोलो ना,
बोल, काय नक्की काय घेतो?
बोलो 100 रुपये कम दो.
चल 25-2500 से दे दे.
25 से क्या मिल रहा है भैया माल?
क्या नहीं मिल रहा?
बराबर कीमत.
हा, बरोबर सांगितलं.
4.5 सांगायची किंमत आहे.
भाव.
वा.
2500 पर्यंत मागणी लागली, धान्य माल सोडलेलं नाही. पिलू छान आहे बघा या ठिकाणी. तर दादांनी मालेगाव मार्केटमधून गावरान जातीमध्ये जोडी खरेदी केली मित्रांनो. पिलू चांगलेच बघा, माल छान, एक नंबर माल आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली जोडीची?
तो भाऊ तिकडे येतो भाऊ, मी नव्हतो इकडं.
हा, तुम्ही किती 4ला घेतले का?
हा.
मित्रांनो 4000ला जोडी घेतली, 2000 रुपये कांतांना या ठिकाणी पीस पडलाय. म्हणजे व्यापाऱ्यांना त्यांना 6-7 हजार रुपये 100% सांगितले असतील. पिलू बघा, पिलू चांगला मित्रांनो. 2000च्या मानाने खूप छान पिलू भेटला यांना, माल चांगला आहे. मालेगावचा मार्केट जवळजवळ संपत आलाय. मालेगावच्या मार्केटमध्ये अशा प्रकारच्या शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.